नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शरद पवार गटात झाला पुन्हा एकदा पक्षप्रवेश. गेल्या काही दिवसापासून शरद पवार गटात पक्षप्रवेशाची मालिका जोरदार सुरूच. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झाला महत्त्वाचा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांमध्ये राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये मोठे बंड केले आणि पक्षफुटीनंतर अजित पवारांसोबत गेलेले अनेक जण पुन्हा एकदा शरद पवारांच्या पक्षामध्ये येताना दिसत आहेत. आणि याच अनुषंगाने शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत अनेक मान्यवरांनी शरद पवार गटात जंगी पक्षप्रवेश केला. त्यामध्ये राज्य उपाध्यक्ष रिपाई आठवले गट विकास साहेबराव कदम, वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा उपाध्यक्ष शशीराव खिल्लारे, बीडचे माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट भास्कर उजागरे, जिल्हा महासचिव छत्रपती संभाजीनगर कमलेश कामटे आणि हिंगोलीमधील वंचित बहुजन आघाडीचे रोहिदास साखरे तसेच वरिष्ठ उपाध्यक्ष पुणे जिल्हा RPI Athawale गट यांनी आणि अनेक मान्यवरांनी शरद पवार गटात जंगी पक्षप्रवेश केला. जयंत पाटील यांनी सर्व मान्यवरांचे आपल्या पक्षात स्वागत केले आणि या पक्षप्रवेशामुळे संघटनेला अधिक बळकटी येईल असा विश्वास व्यक्त केला. त्यामुळे अशाच झालेल्या वेगवेगळ्या पक्षप्रवेशामुळे शरद पवार गटाला आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये अधिक मजबूती मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अशाच होणाऱ्या वेगवेगळ्या पक्षप्रवेशामुळे शरद पवार गटाला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आत्ताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.